संकष्टी चतुर्थीला धार्मिक मान्यतेनुसार खूप महत्त्व आहे. या दिवशी भगवान श्री गणेशांची विधिवत पूजा करून उपवास केल्यास जीवनातील सर्व संकटे दूर होतात आणि आयुष्यात सुख शांती प्राप्त होते. चतुर्थीचे व्रत केल्याने आयुष्यातील सर्व विघ्ने बाप्पा दूर करतात. संकष्टी चतुर्थी म्हणजेच संकटांचा नाश करणारी चतुर्थी मानली जाते. जो खऱ्या मनाने व्रत उपवास करतो आणि विधीप्रमाणे गणपतीची पूजा करतो त्यांचे श्री गणेशा संकटे दूर करतात, त्यांच्या जीवनात मंगल गोष्टी आणतात आणि कार्यात यश मिळवून देतात. गणपती बाप्पांना विघ्नहर्ता म्हणले जाते, त्यामुळे आपल्या भक्तांना कोणत्याही संकटात ते एकटे सोडत नाहीत.
या दिवशी योगांचा अप्रतिम संगम घडत आहे. यामुळे भाविकांना दुहेरी लाभ मिळणार आहे.
हिंदू पंचांगानुसार आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी चोवीस जुलै रोजी सकाळी सात वाजून तीस मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच पंचवीस जुलै रोजी पहाटे चार वाजून एकोणीस मिनिटांनी समाप्त होईल. पंचवीस जुलै रोजी सूर्योदयापूर्वी चतुर्थी तिथी समाप्त होईल. त्यामुळे उदय तिथीनुसार संकष्टी चतुर्थी बुधवार दिनांक चोवीस जुलै रोजी साजरी केली जाईल. बुधवार हा गणपती बाप्पांचा वार आहे आणि याच दिवशी संकष्टी चतुर्थी आलेली आहे, त्यामुळे भक्तांना या दिवशी दुहेरी लाभ मिळणार आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदयाची वेळ आहे नऊ वाजून बेचाळीस मिनिटांनी.
चंद्रदेवांना अर्घ्य दिल्याशिवाय संकष्टी चतुर्थीचे व्रत पूर्ण होणार नाही, कारण चंद्रदेवांना श्री गणेशाचा आशीर्वाद प्राप्त झालेला आहे. नमस्कार, माझी माईमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्या घरामध्ये कोणत्या झाडाचे एक पान आणावयाचे आहे की ज्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होणार आहे. पण त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीची आराधना केली जाते. या दिवशी गणपतीची पूजा केल्याने बुद्धी, समृद्धी आणि सौभाग्याचे आशीर्वाद प्राप्त होतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेशाची पूजा लवकर फलदायी मानली जाते. असे म्हणतात की जो व्यक्ती संकष्टीला श्री गणेश चतुर्थीचे व्रत पाळतो त्याच्या जीवनातील सर्व समस्या ह्या दूर होतात आणि त्याच्या सुखशांतीमध्ये आणि सौभाग्यामध्ये वाढ होते. गणपती बाप्पा हे विद्येचे देवता, ज्ञान देणारे ज्ञानदेवता, विघ्नहर्ता आणि विघ्न नष्ट करणारे देवता मानले जातात आणि म्हणूनच कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करण्यापूर्वी सर्वप्रथम गणपती बाप्पांना आवाहन केले जाते आणि त्यांची पूजा केली जाते आणि त्यानंतरच शुभ कार्य पार पाडले जाते. इतके महत्त्व हे गणपती बाप्पांना दिलेले आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे आणि स्नान वगैरे करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करावयाची आहे आणि त्यांना प्रिय असणारं लाल फूल आपल्याला अर्पण करावयाचं आहे.
आणि आपल्याला गणपती बाप्पांना हे जे लाल फुलं आवडतं तर त्या फुलाचं झाड आपल्याला आपल्या घरामध्ये लावायचं आहे, ज्यामुळे आपल्या घरात सकारात्मक वातावरण तयार होतं आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते. तर हे झाड आहे ते झाड म्हणजे जास्वंदाचं झाड. जास्वंदाच्या झाडाला बघा विशेष महत्त्व दिले गेलेले आहे. तसेच या जास्वंदाचे जे लाल फुल आहे तर ते पूजाविधीसाठी वापरले जाते आणि श्री गणपती बाप्पांच्या पूजेसाठी लाल जास्वंदाचे फूल हे प्राधान्याने वापरले जाते. गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल हे अतिशय प्रिय आहे. हे फूल आपण चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांना आपण वाहतो. तर असे हे गणपती बाप्पांना जे लाल फूल आवडतं जास्वंदाचं, तर त्या जास्वंदाच्या झाडाच्या पानाचा उपाय आपल्याला आज करावायचा आहे. तुम्हाला जर का तुमच्या घरामध्ये तुमच्या मुलांच्या शिक्षणामध्ये काही अडचणी येत असतील किंवा जर का मुले जॉबला असतील तर त्या जॉबमध्ये काही त्यांना अडचणी येत असतील किंवा काही शारीरिक मानसिक काही अडचणी असतील तर यासाठी आपल्याला हे उपाय करावयाचे आहेत. आणि हे उपाय करण्यासाठी आपल्याला या जास्वंदाच्या झाडाच्या पानाचा उपाय आपल्याला करावायचा आहे. आणि या जास्वंदाच्या झाडाचं पान आपल्याला कसं घ्यायचं आहे तर ते कुठेही तुटलेलं फाटलेलं घ्यायचं नाही, तर ते चांगलं असणारं झाडाचं पान आपल्याला घ्यायचं आहे. आणि या पानाची जी गुळगुळीत भाग असतो म्हणजे मऊ भाग असतो तर त्या साईडला आपल्याला आपली जी काही इच्छा असेल तर ती इच्छा त्या पानावरती लिहायची आहे. म्हणजे तुम्हाला जर का तुमच्या मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती हवी असेल तर त्या पानावरती फक्त अभ्यासात प्रगती एवढंच आपल्याला त्या पानावरती लिहायचं आहे. तसेच तुमची मुलं जर का मोठी असतील, जॉब करत असतील आणि त्यांना जॉबमध्ये काही अडचणी येत असतील किंवा त्यांना जॉबमध्ये प्रमोशन मिळत नसेल तर अशावेळी आपल्याला त्या पानावरती जॉब प्रमोशन किंवा जॉबमध्ये प्रमोशन असं आपल्याला त्या पानावरती लिहायचं आहे. तसेच तुमच्या घरामध्ये जर का काही पैशासंदर्भात अडचणी येत असतील तर आपल्याला त्या पानावरती आपल्याला आर्थिक अडचण एवढंच आपल्याला लिहायचं आहे. आणि आपल्या ज्या काही इच्छा असतील तर त्या इच्छा या पानावरती कशाने लिहायच्या आहेत तर कुंकू घ्यायचं आणि कुंकवामध्ये पाणी घालायचं आणि त्याची एक पेस्ट बनवायची आणि त्या पेस्टने आपल्याला पानावरती आपली जी काही इच्छा असेल तर ती लिहायची. पण हे लिहिण्यासाठी आपल्याला जास्वंदाच्या झाडाची एक कांडी घ्यायची आणि त्या काडीनं आपल्याला आपली जी काही इच्छा असेल तर ती पानावरती लिहायची. त्यानंतर आपल्याला एकवीस दुर्वा घ्यायच्या आहेत, म्हणजे प्रत्येक दुर्वाला तीन दल असायला पाहिजेत, अशा आपल्याला एकवीस दुर्वांची एक जुडी घ्यायची आहे. आणि यात एकवीस दुर्वा आहेत तर त्या आपल्याला गणपती बाप्पांच्या मस्तकाला लावायच्या आहेत आणि त्यानंतर गणपती बाप्पांच्या चरणावरती आपल्याला ठेवायच्या आहेत. आणि त्यानंतर लगेच आपल्याला त्या चरणावरती ठेवलेल्या दुर्वांच्या ज्या एकवीस दुर्वांची जुडी आहे तर ती उचलून घ्यायची आणि ती आपल्याला आपण जे पानावरती आपली इच्छा लिहिलेली आहे तर त्या पानावरती आपल्याला या एकवीस दुर्वांची जोडी आहे तर ती ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला हे पान आणि एकवीस दुर्वांची जुडी आहे तर ती आपल्याला एका प्लेटमध्ये ठेवायची. पण प्लेटमध्ये ठेवताना त्या प्लेटवरती आधी आपल्याला अक्षदा व्हायच्या आहेत आणि त्यानंतरच आपल्याला हे पान आणि दुर्वा त्यावरती ठेवायचे आहेत.
त्यानंतर आपल्याला या पानाची आणि एकवीस दुर्वा जी पानावरती ठेवलेली आहे तर त्याची पूजा करावयाची आहे. आणि पूजा करण्यासाठी आपल्याला त्या पानांना हळद, कुंकू, अक्षदा व्हायचे आहे. त्यानंतर धूप, दीप यांनी ओवाळायचं आहे. यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय उच्च कोटीची सेवा म्हणजे गणपती अथर्वशीर्षाचं पठण तुम्हाला तीन वेळा करावयाचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक वेळ गणपती स्तोत्र आहे तर ते सुद्धा आपल्याला एक वेळ पठण करावयाचं आहे. आणि त्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला गणपती बाप्पांना प्रार्थना करावयाची आहे. तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा असेल तर ती इच्छापूर्तीसाठी बाप्पांना तुम्हाला साकडं घालायचं आहे. आणि त्यानंतर दिवसभर तुम्हाला ते पान एकवीस दुर्वा ज्या प्लेटमध्ये आपण तांदूळ ठेवलेले आहेत ती प्लेट तुम्हाला गणपती बाप्पांच्या फोटोसमोर किंवा गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर ठेवायची आहे. दिवसभर आपल्याला ही प्लेट गणपती बाप्पांच्या समोर ठेवल्यानंतर संध्याकाळी आपल्याला ही प्लेट घ्यायची आहे. त्यामधील पान आणि क गणपती बाप्पांना आपण ज्या दुर्वा वाहिलेल्या आहेत तर त्या दुर्वा आणि अक्षदा हे सगळं घ्यायचं आहे. आणि आपल्या घराच्या शेजारी जे गणपतीचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. आणि त्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला हे सगळं गणपती बाप्पांच्या मस्तकाला लावायचं आहे. नंतर आपण हे सगळं गणपती बाप्पांच्या चरणावरती ठेवायचं आहे. आणि ते ठेवल्यानंतर आपल्या ज्या काही इच्छा असतील तर त्या इच्छा आपल्याला त्या मंदिरामध्ये आपण गणपती बाप्पांच्या समोर बोलवून दाखवायच्या आहेत. आणि त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला आपल्या इच्छापूर्तीसाठी गणपती बाप्पांना प्रार्थना करावयाची आहे. असं केल्यामुळे नक्कीच आपली इच्छा पूर्ण होते. आणि हा उपाय आहे तर तो उपाय अतिशय प्रभावी आहे. जास्वंदाचं झाड हे अतिशय शुभ मानलं जातं. हे झाड सूर्य आणि मंगळ ग्रहाशी संबंधित आहे. तसेच जास्वंदाचं फूल आणि पान हे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही या चतुर्थीच्या दिवशी आपल्या इच्छापूर्तीसाठी हा उपाय नक्की करा. तर असा हा संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्या कठीणातील कठीण इच्छा पूर्ण करण्यासाठी जास्वंदाच्या पानांचा आणि एकवीस दुर्वांच्या जुडीचा उपाय तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आभार. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.